नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मूळवाट संकल्पनेतून कात्रीत मनरेगा कामांचा धडाका. चार किलोमीटर परिसरात ऐंशी विहिरींचा प्रस्ताव, दोन हजार दोनशे मजुरांची मागणी. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मूळवाट संकल्पनेला अनुसरून धडगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कात्री येथे मनरेगा अंतर्गत विविध विकास कामांना गती देण्यात आली. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत सुमारे शंभर ग्रामस्थांनी सहभाग घेत जलसंधारण आणि स्थानिक रोजगार निर्मितीचा आराखडा तयार केला. या बैठकीत एकोणपन्नास विहिरी, चौपन्न शेततळी आणि त्रेचाळीस बांबू लागवड प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली असून या कामांसाठी दोन हजार दोनशे मजुरांची तातडीने मागणी करण्यात आली. पुढील टप्प्यात ग्रामस्थांनी ऐंशी विहिरी, एकावन्न शेततळी आणि दहा हेक्टरवर बांबू लागवडीचे प्रस्ताव सादर केले आहेत. महिला बचत गट आणि तरुणांनी मूळवाट संकल्पनेनुसार गावातच स्थायी रोजगार निर्मितीवर भर दिलाय. तसेच जलसंपन्नतेसाठी जलतारा योजना गावात राबविण्याची मागणीही शेतकऱ्यांकडून करण्यात आली. ग्रामपंचायत सरपंच संदीप वळवी यांनी सांगितले की गावातच मनरेगा अंतर्गत कामे उपलब्ध करून मजुरांचे स्थलांतर थांबविणे हा आमचा निर्धार आहे. मनरेगा कामांमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी माहिती डिजिटल स्वरूपात प्रदर्शित केली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागामुळे आणि प्रशासनाच्या प्रोत्साहनामुळे कात्री ग्रामपंचायतीतील मनरेगा कामांना गती मिळत असून जलसंधारण, रोजगार निर्मिती आणि हरितग्राम निर्मितीचा मूळवाट दिशेने प्रवास सुरू झाल्याचे स्पष्ट होत आहे.
आम्ही रोजगार हमी उपताकला बऱ्याच आई होय ये है चौऱ्याऐंशी लाख. આજે આજે स्थितीत चौऱ्याऐंशी लाख रुपया मंजूर होया ही पंचायती कडे. पण येदे की एका ठोळाम तुम्हा में जर क्षमता आहे ते एका ठोळाम बी पोषा सेलेसी पुढच्या ठोळाम बी आपण फसे झाले पैसे. त्यामुळे मागे सुबह बी होते त्यांच कलेक्टर मॅडम की कळतं म्हणजे चार मी अंदाजित कळतं साडेचार हजार कार्ड धारक आहे. साडेचार हजार ठीक आहे, साडेचार आम्ही पाचशे गये बेन हजार गये बेन तीन हजार ते रोवा बेन हजार बी माही रोये ते तिहा शंभर दी कमीत कमी शंभर दी जा तीन महिना जा तीन महिना दोन दी जा कामा पिला आम्ही आपण ग्रामपंचायत म्हणून बी लेहू. आणि जर इच्छा जर फच्चो बी कोईल हा ते दीडशे दी जा पाच महिना कंटिन्यू पाच महिना जा आपण कामा पिला सोयको हो.
माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या संकल्पनेनुसार किंवा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला जे स्थलांतर होते ते थांबवायचं एक नियोजनबद्ध पद्धतीने कामं घ्यायचे, गावात रोजगार उपलब्ध करून द्यायचा याच्या उद्देशाने आपण काम करतोय.
मॅडमांचं एक मूळवाट म्हणून एक संकल्पना त्यांनी कालपासून लॉन्च केलेली आहे. त्यात रोज जर मजुरांना काम नसेल तर त्यांनी एक हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. त्याच्यावर तुम्ही कॉल करून सांगू शकता की मला पंधरा दिवसात काम पाहिजे. तर त्याला काय आम्हाला कॉन्टॅक्ट करतील, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला जे जिथे जिथे काम उपलब्ध आहे ते आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मॅडमांचा उद्देश किंवा सरपंच दादा सुद्धा त्याच्यावर खूप जवळूनच काम करत आहे. उद्देश एवढाच आहे की आपण बाहेरगावी जातो, स्थलांतर होतो, दुसऱ्या गावात जातो किंवा सौराष्ट्र पंढरपूरकडे जातो, तर बऱ्याच अशा घटना असतात की आपल्या समजून घ्या, आपल्या जर सात आठ वर्षाचा पोरगा पण जातो, आपण जातोय, तर त्याचं बी शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, हा प्रश्न निर्माण होतो. ॲक्च्युली त्याचं शिक्षणाचं त्याचं वाया जातं एक प्रकारे. आता जर आपण गेलो तर आपण
लोकसेतू मराठी न्यूज, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.